आय एम ट्राईंग टू पुश माय सेल्फ इन टुअर हार्टस अँड आय अल डेफिनेटली सेटल डाऊन आता मराठीत सांगते थोडंसं इंग्लिश भाषेचा अशा दोष आहे की त्यांच्या विरुद्ध काही सांगायचं असलं तर ते तुम्हालाही कळेल पण मराठी भाषेचा हा फायदा आहे की मराठी भाषेत तुमच्या विरुद्ध काही बोलायचं असलं तर त्यांना कळायचं नाही हा तुम्हाला फायदा आहे म्हणजे ते गुप्त राहतं सगळं तुम्ही जे धंदे करता ते सगळे गुप्त असतात हा तुम्हाला मराठी भाषेचा फार मोठा फायदा आहे आणि त्यामुळे माताजींना सुद्धा कळत नाही असं जे लोकांना वाटतं तर मला मराठी भाषा कळते आणि हिंदी कळते आणि त्याहून भूतांची भाषा फार चांगली कळते तेव्हा आज जे महाकालीचं मी सांगितलं तिकडे लक्ष दिलं पाहिजे की महाकालीकडे लक्ष असायला पाहिजे आणि आपल्यामध्ये जे दोष आहेत ते काढायच्या मागे लागलं पाहिजे आता प्रथम आपल्याला जे प्रकार होतात ते मी आधी सांगितलंच की माझ्या मुलाला बघा काय झालं तुमच्या मुलाला काही नाही फक्त लहानपणापासून बिछाण्यातच असतो हात पाय त्याचे मोडलेले आहेत डोकं फिरलेलं आहे काही खात नाही पित नाही कंबर त्याची वाकत नाही फक्त तेवढं एकदा माताजी तुम्ही पाय तिथे लावले तर बरं फक्त एवढं झालं आता हे कशामुळे झालेलं आहे सांगायला नको ही तुमची पूर्व कर्म बोलतायत ती मी कुठवर जिंकणार आणि किती खाणार आहे असा जीव आहे त्याला वाचवून तरी काय करायचं त्याला क्षमा करते मी त्याला परत जन्म घेऊन दे समजलं पाहिजे त्याच्यावरही कृपा करा आणि स्वतःवरही करा माझ्यावर विषयी मग तुमचे पाय माताजी एकदा घरी लागू द्या कारण तुम्हाला समजतं नाही सगळं की माताजी अमुक आहेत हे पक्क तुम्हाला सांगावं लागत दे ऑल नो दॅट आय एम दिस दे ऑल नो बट ऑल्सो दिस इज व्हेरी डेंजरस नो दॅट आय एम दिस मीन्स इफ मदर जस्ट कम्स टू माय हाऊस द होल थिंग विल ची तर पाच मिनिटं तरी बरं दोनच मिनिटं बरं एकच मिनिट आणि त्या घरात गेलं तर सात मजले चढून जावं लागणार लिफ्टच आउट आहे असं का आता रगडा मला तिथं मग रगडायचं आता ते सगळं झालं आम्ही केलं पुष्कळ रगडलं आपल्याला तुमच्यासाठी जे म्हटलं ते केलं ह्याला बगरे त्याला बघर मावशीला बगरे अमक्याला मान्याला बगरे सगळ्यांना बघून टाक आता मी कोणाला बघणार नाही तुमची असेल मावशी तर तुम्ही बघा माझी ती मावशी नाही कळलं का स्पष्ट मी सांगते आता मला कुणी सांगायचं नाही की माझ्याच हे बघ याचं ते बघ ते कृपा करा आता माझ्यावर फार झालं दुसरं मग आपले घरचे जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते माझ्यासमोर आणू नका फार तरी मला अगदी कंटाळा येऊन गेला सहजोगावरती लक्ष यायला पाहिजे <coughs> सहजोग आम्ही कसा वाढवणार सहजोगासाठी काय करायला पाहिजे ते सेंटर कसं वाढवलं पाहिजे आमच्यात काय चुकतं का लोक आमच्याकडे येत नाही आमच्यामध्ये कोणची वाईट गोष्ट आहे हे स्वतः बसून ठरवायचं बाता मारायच्या नाहीत बसून विचार केला पाहिजे आमच्यात काय खराबी आहे आम्ही काय सहजोगात काय खराब करतो आमच्यात का जमत नाही पूजेला कमीत कमी पंधरा भूतं जमा केली तर तुम्ही पट्टीचे मुंबईकर नाही पण जर पुण्याला गेलं तर कमीत कमी एकवीस तरी असायला पाहिजे कारण पुणे मग पुण्याला तर महाभूत असलीच पाहिजे त्यानंतर जरी पूजेला बसवली नाही माताजींना त्रास दिला नाही तर पुणेकर कसले पेशवाई न ती मग माताजींनी सहन केलंच पाहिजे मग आणून बसवायचे आहो पूजेला निदान बघा तरी कोण येतं कोण नाही येत वाटेल ते आणून पूजेला बसवायचे हे अगदी विशेष आहे माताजी पूजेला येऊ का म्हणजे सगळ्यांना माहिती आहे ना माताजी असं आहे आम्ही येऊन बसतो ना पूजेला पण अधिकार आहे का त्यांना पूजेला बसण्याचा अरे तुम्ही पाहायला पाहिजे कारण इकडे उलट आहे तिकडे मला सांगावं लागतं की मी अमुक आहे मी आधी शक्ती आहे असं सांगावं लागतो तुम्हाला सांगावं लागत नाही माहिती आहे तुम्हाला मग जेवढा फायदा घेता येईल तेवढा घेतला पाहिजे जितकी भूत आहेत तेवढी आणा गंगेत सगळी घाण घातली तरी गंगाही धुऊन काढणार पण घाणच घातली पाहिजे का <laughs> कधीतरी असाही विचार ठरायचा की आम्ही माताजींच्या ह्याच्यात नेहमी अशा लोकांना घेऊन जातो काही शुद्ध लोक भेटले तर बरं आणि ह्या भूतांच्यानी काय कामं होणार आहेत मला त्रास देण्यापर्यंत तेव्हा ही भूत तुम्ही सांभाळून फक्त जी शुद्ध माणसं त्यांना पूजेला आणली पाहिजे आतापर्यंत मी सगळं सहन करून घेतलं पण आता ह्याच्या पुढे मी करणार नाही जर तुम्ही भूत गुण आले तर तुमच्या घरी दहा भूत बसवी मी स्पष्ट सांगतात एक नाही दहा मला बसवणं काही कठीण नाहीये त्यांना आणि तिथे परमनंटली बसवून ठेवी मी हसून सांगते पण खरं सांगते मला फार त्रास होतो ह्या गोष्टी हे महाकालीचं स्वरूप जे आहे ते अत्यंत प्रेमळ आहे आणि तुम्हाला रक्षक आहे इतकंच नाही पण तुमची सगळी काही जी इच्छा आहे ती पूर्ण करायला समर्थ आहे पण अशा फालतूच्या इच्छा तुम्ही जर घेऊन आलात जिथे की आम्हाला कर्दन करायचं आणि संवार करायचा आहे तर आम्ही काय करायचो तुम्ही मुलं म्हणून आम्ही कितपर्यंत सहन करायचो मूर्खपणाच्या गोष्टी दुसरं म्हणजे हे तर झालं भूतांच्या बाबतीत की भयंकर अटॅचमेंट अगदी आमचे प्रधान म्हणतात की फ्रॅटर्निटी असते दुसऱ्या भूत बुत, एकाला भूत असलं की तो बरोबर दुसऱ्या भूताला चिकटतो अगदी बरोबर ओळखायचं म्हणजे काय की ह्यांच्यात भूत आहेत का असं है। का दहा भूतं एकत्र मिळाली म्हणजे समजा दहाची दहा भूतं एकमेकाला चिकट चिकटणार त्याचा आणि ते कृपा करून आता लक्षात ठेवलं पाहिजे सज्जनांची संगती गाठावी सज्जनांनी स्वतःला एकत्र बांधून आणखीन एक, एक ग्रुप करून घ्यायचा आणि भांडायचं नाही तो ग्रुप एक करून ठेवला मग हळूहळू तो ग्रुप वाढवत गेला पाहिजे म्हणजे असं न्यूक्लियस बनतो तो न्यूक्लियस असा वाढवत जायचा आणि मग सज्जनांनी जवळजवळ ये जायचं भांडकुदळपणा हे लक्षण भूतांचं आहे क्रोध आधी ह्या गोष्टी सर्व भूतांच्या लक्षणांनी तेव्हा क्रोध येऊ द्यायचा नाही राग येऊ द्यायचा नाही किंवा घाईघाईनी लोक कामं करतात अरे हे कर ते कर तसं तसं तस, म्हणजे मला कळलं हे आलं इकडे दहा भूतं तर मनुष्य करणार तरी एक तऱ्हेचा रुबाब पाहिजे माणसं काय शिवाजी महाराज ना तुम्ही म्हणजे शिवाजी महाराजांचे नुसते पुतळेच उभे करतात जिथे तिथे अहो तुम्ही शिवाजी महाराज त्यांचा रुबाब काय आणि तुमचा रुबाब काय ते पहा कालच मी पुण्यात सांगितलं की पंक्तीला खुरून बसतात सहजोगी म्हणजे कमालच झाली बहो या महाराष्ट्रात आमच्या म्हणजे मैत्रिणीला जरी म्हणत असू की तू जेवायला बस ती तशी बसायची नाही दादा तिला निमंत्रण दिल्याशी हे आम्ही ह्या पाहिलेले आमच्या डोळ्यांनी शिवाजी महाराजांच्या गोष्टी सोडा माझ्या डोळ्यांनी मी पाहिले की आमच्या घरची मैत्राणीला जरी म्हणायचं असलं की बाई तू जेवायला ये तर तशी येणार नाही तिला निमंत्रण गेलं नाही तर मला तुम्ही माताजी आमंत्रण पत्रिकाने दिली तर मी कशी हो हे ही पद्धत आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेली आणि आता चांगले सहयोगी सभ्य लोक फुकटखोरी करून सगळी मुलं बाळं घेऊन जेवायला बसतात हे ऐकून मात्र मला वाटलं आता इथे मी काय बोलायचं म्हणजे कोणची पद्धत ती कोणचं लेवल झालं खाण्याचा म्हणजे भयंकर आपल्याला त्रास आहे कुठे जेवायला असलं भोजन असलं म्हणजे मग भजन डिजन चांगलं जेवणाशी आपण बोलत नाही म्हणजे काय डुकराची जात आहोत की काय मला समजत जे कसे या शिवाजीच्या राज्यात असे लोक जन्माला आले हेच मला आधी लक्षात येत नाही की कुठेही खायला मिळालं की धावत जायचं ही काय पद्धत झाली फुकटखोरीला तरी काही काहीतरी मर्यादा पाहिजे आणि ही फुकटखोरी परमेश्वराला दिसते आपण फुकटखोरी कुठेही करणार आता एखाद्याची मोटर चालली बसून घ्या म्हणजे कशाला अहो तेवढेच पैसे वाचतील आणि ते पैसे जाणार कुठे ते पैसे वाचून तुम्ही करणार का स्वतःच्या इज्जतीने माणसांनी राहायला शिकलं पाहिजे ज्याला स्वतःची इज्जत आहे तो सहजोगात काय हो आणि करणार तरी काय पहिल्यांदा मनुष्याने अशी इच्छा केली पाहिजे पारी पारी। की आमची इज्जत होईल आम्ही काहीतरी रुबाबदार होऊ अशी आम्हाला सुबुद्धीच येऊ आली पाहिजे कोणतीही गोष्ट ज्याच्यात सहयोगी म्हणजे काय हे फुकटखोर हे भांडण करणारे आपापसात आप नावं ठेवणारे म्हणजे माझ्या नावाची बदनामी होती तर आज पहिल्यांदा इच्छा ही करायची पहिल्यांदा खोरी खोरी की फुकटखोरी ही सहजोगाला शोभत नाही तुम्हाला फुकट सहजोग दिला म्हणजे त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही फुकटखोरी करत फिरायचं अहो उलट होऊन राहिला आजकाल माझ्याच खिशात पैसे चालेल म्हणजे गुरुला पैसे घ्यायच्याऐवजी आता गुरुच पैसे देऊन राहिले तर हे काय तर तुम्हीच विचार करा असं चालेल का परमेश्वराला त्यांना पटेल का तुम्हाला सगळं माहिती आहे सगळं शास्त्र माहिती आहे चांगलंच शास्त्र काही सांगायला नको पण त्यात तुम्ही कुठे फिट होता ते बघा स्वतः आपली कोणची पोझिशन त्याच्यामध्ये आपण बनवलेली ते बघा पैशाचा तर फार मोठा त्रास आहे बघ कुठेही चार पैसे वाचत आले तर वाचवावे आणि जर चार घबाड मिळालं तर वा काय बिझनेसच आहे मग सगळ्यात माताजी काय बिझनेस करत नाही हे माहिती आहे ना तुम्हाला आणि तुम्ही सहजोगात बिझनेस करू नये मग पुढे मला सांगू नये मग तुमचाही बिझनेस होईल हे थे लक्षात ठेवा सहयोगी सहजोगी सत्य वस्तू आहे पण आहे परमेश्वराचं साम्राज्य आहे इथे हे चालायचं नाही ठीक आहे इंडिया गव्हर्नमेंट नाही आहे परमेश्वराचं साम्राज्य लक्षात ठेवलं पाहिजे इंडिया गव्हर्नमेंटमध्ये चालतील तुमचे लाचलुचपत आणखी सगळे धंदे परमेश्वराच्या साम्राज्यात हे चालणार नाही म्हणून मी सांगते बजावून परत आज इथे सांगून राहिले लक्षात ठेवा खबरदार जर सुद्धा एकही पैसा कमावण्याचा किंवा फुकटखोरीचा प्रयत्न केला ह्याच्या पुढे आणि जर काय त्रास झाला तर मात्र मी त्याला जबाबदार नाही इमानदारीत उतरलं पाहिजे हो इमान म्हणजे केवढं तर पूर्वी महाराष्ट्रांचं इमान म्हणजे कोणी जिंकू शकत नव्हतं अजूनही संबंध हिंदुस्थानात फार गाजलेले आहेत इमानासाठी हां अफार इमानदार लोक गरीब लोक बरे मी तुम्हाला सांगते इथल्या मोलकर्णी तुम्ही किल्ल्या द्या काय हात लावणार नाही पैशाला पण हे मध्यम इथले साहेब लोक हे दुसऱ्यांच्या दमावर साहेबी करण्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे फार तर दोन कुर्ते कमी घाला काही फरक पडणार रेशमी नसले तर कॉटनचे घाला आता तुम्हाला वसुदैव कुटुंब कम करून टाकला मी पण उदारचरित नाही पैशाच्या बाबतीत अगदी कवडी चुंबक मग पुण्याला तर प्रसिद्धच आहेत म्हणे आता पुण्याला फार मोठी जबाबदारी आहे काल एवढे मोठे तुमचे सदर कमांडचे एवढे जनरल साहेब मला म्हणाले की आम्ही पुण्यभूमीत बसलोय असं का म्हटलं आणि मला म्हणाले माताजी तुम्ही ह्याला पुण्यभूमी सारखं म्हणता आणि पुण्याला विशेष पुण्य म्हणता तर इथेच तुम्ही का नाही वास्तव्य करत आणि इथेच का नाही तुम्ही जरासं राहून आमची मदत करत एवढं ते पुण्याची महती गात होते बिचारे आपले सिख आहेत पंजाबात ना आले दुरून डोंगर साजरे <laughs> तर आपले पुण्याची महती गात होते मी आपले ऐकत होते मी त्यांना दोन शब्दाला दोन चार आणखी भाषणातही खूप महती वगैरे गाले पण अंधरकार जेव्हा तेव्हा पुण्यावाल्यांवर फारच जबाबदारी आहे आणि केवढी मी स्तुती तुमची केलेली आहे मला वाटतं भरमसाठ स्तुतीमुळेच हे झालेलं आहे बहुते बघा एक पत्र मी लिहिलं होतं तुम्हाला ते छापून आलं ते छा त्याचं ट्रान्सलेशन कुलकर्ण्यानं जमेना मला जमेना अशी तुमची मी स्तुती केली तुम्हाला परमेश्वर मानून तुम्हाला पूजलं आणि तुम्ही हे काय भिकाऱ्यासारखे उभे आहे दरिद्री लक्षणा तेव्हा ह्या स्वरूपात निघाला पाहिजे एवढंच एक करा आपल्या जबाबदारीवर स्वतः आम्ही इज्जतीची माणसं कोण आमच्यावरती खर्च करणार आम्ही बघतो मग बघा साक्षात लक्ष्मी तुमचे पाय धुणार पण म्हणून नाही करायचं परत तेच माताजी सांगितले ना म्हणून आम्ही हे करतोय आता आमची लक्ष्मी पाय नाही धुत म्हणजे असं पत्र येईल माझ्याजवळ एवढं दहा पाणी तुम्ही असं म्हणाले तुम्ही असं म्हणाले आमची लक्ष्मी पाय धुत नाही आम्हाला लक्ष्मीने उलट आम्ही हारलो आता एकही एक पैसा नाही कर्ज बाजारी झालो बायको पळाली सगळं झालं अशा भयंकर परिस्थितीत सहजोग उभा करायचा आहे झंझावात त्या झंजावातात या सहजोगाच्या रूपाला सांभाळून जाणारी पाहिजे तो कुठे गेले ते सगळे गेले का शिवाजींच्या बरोबर की पेशवाईतच गेले संपले ह्या रोपाला संबोळ सांभाळून धरणारे लोक उभे करा आणि जर तुम्ही नाही केले तर उभे मी करीन तुम तुम ते तुमचं मग ठीक करतील तुमच्यातच ते सगळं असताना सुद्धा तुम्ही जर ते उभं करणार नाही तर उद्या कुठून उभं करू तर पुण्यावाल्यांवर फार जबाबदारी आहे तर मुंबईकरांना खूप झाडून ठेवलेले आधीच त्यांना झाडायला नको आता पण मुंबईकरांनी हलायला पाहिजे गणपतीसारखे चिकटून मुंबईत राहतात हल्ल्याशिवाय मुंबईकरांना काही फायदा होणार नाही हल्लच पाहिजे हलतच नाहीत मुळी हल्लं पाहिजे प्रत्येकाने हव ठरवायचं मी इथून गेल्यावर प्रत्येक मुंबईकरांनी महाराष्ट्राच्या सर्व सेंटर्सला भेट दिली पाहिजे प्रत्येकानी पैसे आहेत काही सेंटरवर गेला ते काही तुम्हाला भूक मारणार नाही सुट्टी घेऊन काही करून प्रत्येकाने सेंटरवर दोन चार तरी सेंटर्सवर भेट दिली पाहिजे ते बरं माताजीने आता दोन चारच म्हटलं <laughs> ना मग दोनच घेऊया पण दोन म्हणजे एक असलं तरी झालं मग कळव्याला गेलं की झालं कळवा म्हणजे सेंटरच आहे नाहीतरी आणि मुंबईच्या बाहेरच आहे नाही का म्हणजे हद्दीत नाही ते बघायचं मग मॅपवर की हद्दीत आहे की बाहेर आहे बाहेरच आहे मग काय मग झालं आम्ही कळव्याला जाऊन आलो माताजी असं का आणि मग ठाण्याला जाता का आता था? बरं ठाण्याला जा तिथे बरं राहील तुम्हाला वटवा गोळं बनवून तिथे पुष्कळे ते कस काय नाही काय उत्तम ही व्यवस्था नको सहजोग्यांची बाबा ही माझी मुलं आहे काय करता स्वतःबरोबर लक्ष ठेवा लक्ष ठेवा स्वतःकडे तुम्ही माझी मुलात किंवा अशा वटवागुळाच्या स्थितीला जायचं नाही मुळीच जायचं नाही तेव्हा सांभाळून संबाड़। राहे सांभाळण्याची वेळ आलेली आहे आता ह्यांच्याहून जास्त लोक येतील त्यांना लुबाडायचं म्हणजे काय तुम्ही काय ठगी करता की काय रस्त्यावर म्हणजे त्याचे ठग आता महाराष्ट्रात जन्माला आले असतील तर तसं सांगावं की त्यांनी सगळ्यांनी इथंच जन्म घेतलेला आहे ठग यांनी आणि ठग सगळे आता बसून ठगत आहेत लोकांना खुल्या दिल्यानं राहायला पाहिजे आता उद्या मंडळी येणार आहेत सगळ्यांनी काही ना काहीतरी थोडंसं त्यांना बक्षीस म्हणून द्यावं मागच्या वेळा मीच खर्च करून सगळ्यांना बक्षीस दिलं तर पुणेकरांच्या तर्फे त्यांना तांबे दिले आणि लोटे आणि ते हे दिलं पात्र कशाला पुणेकरांच्या तर्फे आणि पुणेकरांनी काय केलं वा आम्ही समागम दिला माताजी जेवायला बसलो बरोबर व्यवस्थित हो सगळ्यांनी सुद्धा काही ना काही बक्षीस यांना द्यायली पाहिजेत प्रत्येकाने मित्र मित्रता जोडली पाहिजे पण मित्रता म्हणजे अशी नाही की मला जरा पाचशे रुपये उसते द्या मी कर्ज घेतलं होतं माझी आई मेलेली आहे तुझ्या अंगावर कपडा नाही हे असले प्रकार करण्यापेक्षा त्या लोकांना तुमच्याबद्दल काय कल्पना होणार आहे ते तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे स्पष्टपणाने मी सांग स्पष्टच बोललेलं बरं असल्या तऱ्हेच्या हलकटपणाच्या गोष्टी करायच्या नाही जाऊन दोस्ती करायची त्याच्यासमोर आपला मोठेपणा दाखवला पाहिजे ती तुमच्या दर्शनाला आलेली आहे हे चांगलंच आहे की परमेश्वराच्या दर्शनाला जा आणि परमेश्वर भीक मागतोय ही काय स्थिती आहे ही काय स्थिती आहे तेव्हा लक्षात घेतलं पाहिजे इतका विपर्यास करू नका सहजोगाचा तेव्हा कृपा करून ह्यांच्यासाठी काहीतरी ते, ते तुमच्यासाठी केवढे बक्षीस घुन आले एवढा खर्च करून इथे आले आपल्याला पैसे तर समजतात कमीत कमी आणखीन काय समजले तरी हे लोक एवढा खर्च करून आलेले आहेत त्यांच्यासाठी एखादी वस्तू दिली तर नेहमी लक्षात ठेवली प्रेमाने मिठा माराव्यात त्यांना प्रेमाने घरी जेवायला बोलायचं दिल्ली घरांचं हृदय बघा केवढं मोठं आहे सात दिवसपणे आम्ही आमच्याकडे ठेवू पाताची तुम्ही काय केलं तरी आम्ही ऐकणार सात दिवस आमच्याकडे आम्ही ठेवू आम्ही सगळ्यांना वाटून घेऊ आमच्या घरी आम्ही ठेवू आम्ही एका खोलीत राहतो तर काय झालं प्रेमाने आम्ही वाटून हे दिल्लीकर तसे मुंबईकर दिलदार आहे त्याबद्दल शंका मुंबईकर दिलदार आहे पण हलत हलणं म्हणून दिल्लीकरांना दिल्लीवाले लोणावळ्याला येतील पण आज किती सहयोगी मुंबईहून इथे आले रविवारला आपण पूजा ठेवली तर हातावर मोजून घ्या आज यायला काय झालं होतं पूजेला माताजी आज पूजेला बसणार आहेत आज हे लोक इतक्या दूरून आले तुम्ही काय इथवर येऊ शकत नव्हते किती लोक आलेत मुंबईचे मला लिस्ट करून द्या काय झालं होतं त्यांना यायला आज सकाळच्या गाडीने यायचं आणि संध्याकाळच्या गाडीने जायला काय झालं होतं काय दूर आहे लोणावळा आता काय कळव्याला प्रोग्राम केला म्हणजे होईल तर त्याच्यामध्ये आंतरिकता नाही ओढ नाही आहे तुमची जर आई उद्या इथे आली असती तर ते असते नक्की मी तुमची आई नाही आहे का तुमच्या आईची आई आहे मी माझ्याशिवाय चालणार आहे का तुमचं आंतरिकता ना नाही आहे मुंबईच्या लोकांना आंतरिकता असायला पाहिजे दिलखोल असून फायदा काय आंतरिकता पाहिजे पैसे खर्च करून सगळं जीव सगळं विकत घेता येत नाही आंतरिकते नाही ते आंतरिकता आहे का तुम्हाला आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे आम्ही आंतरिक आहोत की नाही अंतकरणापासून वाटलं पाहिजे असं नाही म्हणत सर्वांना नाही वाटत काही लोकांना मुळीच वाटत नाही माताजी तुम्ही आल्यामुळे आमचा हा फायदा झाला तो फायदा झाला अहो माझा काय फायदा झाला तो तर बघू द्या मला आता मुंबईला जर चार माणसं आले तर मला विचार पडतो कुणाच्या घरी ठेवायचं कुणाच्या घरच्या तो उचल बांगडीच करत असतो तिथे हेच एक काम दिसतंय मुंबईला सुद्धा उचलबांगडी करा हे आले ना ह्याना त्यांच्याकडे घाला त्यांची टोपी त्याच्या अडतीकडे काही समजतच नाही काय अहो कोणीतरी जीव उघडून म्हटला हो माता जे आमच्याकडे आम्ही घेऊन जातो कबूल त्यांना काही तुमचं समजत तर समजावून सांगा पण आंतरिकता नाही आंतरिकता असायला पाहिजे सगळ्यात गोष्टी पैशाने विकत घेता येत नाही पण तेच आम्ही जातो खेडेगावात म्हणजे बहार आहे दोन्ही गोष्टी आंतरिकता पण आहे खुली आहे सगळा मस्त आहे काय मजा येते बैलगाडी असो नाही तर काय असो सुद्धा चालायला आलं तर काय झालं अनवाणी चालायला आलं तरी काय झालं अहो प्रेमाचं एवढे जे दो दो दोदो वाहत असतं त्याच्यापुढे काही नको मग त्याच्यापुढे आपल्याला काहीही नको त्याची मग काही इच्छा राहतो असं ठेवलं पाहिजे आणि तेच शिकलं पाहिजे त्या लोकांपासून खुल्या कधी माझ्याकडनं ते जास्तीचे घेणार नाही मला त्रास देणार नाही सगळी व्यवस्था कशी मस्त सकाळी सगळे अंघोळ करू इतके व्यवस्थित उभे आहे तेव्हा वाटतं रे माझा महाराष्ट्र हा उभा माझ्या पुढे तस मुंबई आणि पुणेकरांवर फार मोठी जबाबदारी आहे कारण तुम्ही सरताज न सगळे बसलेले ते आता तलवारी घेऊन गंजू देऊ नका सगळ्यांना सांगणार आहे की थोडे दिवस खेडेगावात जाऊन राहावं आणि थोडं खेडेगावातल्या लोकांचं शिकव जरी काही नसलं घरात तरी सुद्धा अत्यंत प्रेमाने एक कप चहाच घेऊन जा माताची काय तरी घ्या नुसतं पाणी नको आणि केवढं प्रेमाने उदय भरून येतं तसच पाहिजे आंतरिकता पाहिजे ह्या लोकांना बघून हृदय भरलं पाहिजे हे आलेत कसे आमच्या जीवाशी आलेले आहेत त्यांना कुठं ठेवणं कुठं नाही ठेवू नाव मागू घालू की काय करू की कसं करू असा विचारायला पाहिजे ह्यांना जायचंय आता कधी भेट होणार हे आमच्या जीवाचे निघालेत तसं नाही त्याच्याकडनं किती काय काढता येईल त्याच्या मागे आपण लागल कस टी काय पद्धत झाली आता हे सगळं विसरा झालं गेलं विसरून जायचं आता पुढचा रास्ता पुढची वाटचाल करायची आणि त्या वाटचालीमध्ये आपण वर वर उतर उठत जायचं द्वैतात ना अद्वैतात आल्याशिवाय होणार नाही आणि आपण अजून द्वैतात बसलेलो आहोत आणि त्या द्वैतामध्ये थोडेसेच काटे आहेत ते काढावे लागणार पैशाचा हा जो आपल्याला डोक्यामध्ये बौझा आहे तो काढून टाका तुम्हाला लाखोनी पैसे योगक्षेम वाहम्य म्हटलेला आहे सोडून बघा ह्यांना प्रेमाने आपल्या जवळ करा चार पैसे खर्च करा काही लागत तुम्ही कर्जबाजारी होणार नाही मला काही नको तुम्ही पण ह्यांच्यासाठी करा हे बाहेरून आले त्यांनी प्रेमाने जवळ घ्या Mahakali has a special capacity to weep because she is left-sided. When she is helpless and she cannot act, she weeps. This is the only manifestation of Mahakali is that she desires, and if she doesn't get her desire enacted, then she just weeps. That's the only thing she can do in helplessness, isn't it? And sometimes, when she's full of love as i've seen you today all of you coming down here and all these people sitting down here when she cannot express herself fully with full art also she feels that joy pouring as tears may god bless you for today's puja i hope all of you will take it in such a way that the subtlest of subtle Will be awakened within you, the sensitivity everywhere, and the love which culminates into joy. Love that flowers into the fragrance of joy will manifest in today's puja. May God bless you.